शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलेलो आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. राज्यात अतिवृष्टीचे थैमान, उभ्या पिकांचा चिखल. मराठवाड्यात 15 लाख हेक्टरवर पिकांचा चिखल. परळीत 15 गाव संपर्क तुटला. अहिल्यानगर जिल्ह्यात 3 जण वाहून गेले, 50 कुटुंब स्थलांतर. मान्सून परतीचा प्रवास 3 दिवस आधी. गुरुवारपर्यंत जोरदार पावसाची शक्यता. यंदा देशात मान्सूनची 113 दिवस उपस्थिती. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 92% पाऊस. ऑगस्टमध्ये सर्वाधिक 104% बरसला पाऊस. बीड जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी मंगळवारी ढगफुटी पावसाने थैमान घातले. यामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. ताकखेड, तालुका आष्टी येथील शेतकरी नंदू गव्हाचे यांनी कांदा चाळ वाहून गेली. बुलढाणा, वाशिममध्ये 17 मंडळांमध्ये अतिवृष्टी. वाशिममध्ये तिघे वाहून गेले. विदर्भात 3 दिवस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. पावसाची प्रणाली सक्रिय. परतीचा पाऊस 15 ऑक्टोबर नंतरच. महाराष्ट्रात 2 लाख रोजगार, ॲनिमेशन, गेमिंग धोरण जाहीर. 50,000 कोटींची गुंतवणूक, 3,268 कोटींचा आराखडा. बीडमध्ये पिके लेकरावानी जपली, अतिवृष्टीने कुऱ्हाड टाकली. आष्टीत 547 घरांची पडझड, शेकडो संसार उघड्यावर, 63 लोकांना काढले पुरातून बाहेर. राज्यात शेतकरी, पशुपालकांना फटका. शिवारात पाणी साचल्याने पिकांची माती. उत्तराखंडमध्ये पहाटे 5 वाजता ढगफुटी. नद्यांच्या प्रचंड पाण्याने घरे, दुकाने, रस्ते वाहिले. उत्तराखंडमध्ये पावसामुळे प्रचंड उद्ध्वस्त. पाण्याच्या जोरदार प्रवाहाने क्षणात सारे काही वाहून गेले. सोने तारण कर्जाला सोन्याचे दिवस. जूनमध्ये झाली तब्बल 122 टक्क्यांनी वाढ. सोन्याचे वाढते दर, कमी व्याजदर यामुळे लोकांकडून व्यवहार्य आर्थिक पर्याय. वाढत्या किमतीचा लोकांच्या खिशासोबतच परंपरावरही मोठा परिणाम. बंजारा समाजाचा आरक्षणासाठी मोर्चा. सकल गोर बंजारा समाजाच्या वतीनं ST आरक्षण मिळावे यासाठी मागणीसाठी सोलापूर शहरातील नेहरू नगर येथील मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चात पारंपरिक बंजारा वेशभूषा परिधान केलेल्या महिला सहभागी झाल्या होत्या. त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. पाथरीच्या बोरबन बेटावरील लोकांचे NDRF जवानांकडून स्थलांतर. सीना नदीपात्राबाहेर पाणी आल्याने वाढला धोका. 52,000 क्युसेकचा प्रवाह.
हाकेंनी फाडला हैदराबाद गॅझेटचा GR, Patkul येथे ओबीसी मेळावा, आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही कधी सांगणार? मोहोळमध्ये हैदराबाद गॅझेटचा GR काढून शासनाने आमचं आरक्षण संपवलं आहे. कधी कायदा चॅलेंज होईल, हे कधी रद्द होईल तेव्हा होईल, परंतु आज रोजी आमचं आरक्षण संपलं आहे. जोपर्यंत हा GR रद्द होत नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या आमदारांना, खासदारांना, कारखानदारांना मानणार नाही, मतदान करणार नाही. पाचोरा व जामनेरात पावसाचे थैमान, 262 कुटुंबे बाधित, 103 बस फेऱ्या रद्द. धुळ्याहून राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची तुकडी दाखल, बाधित कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलविण्याचे काम युद्धपातळीवर. 7 गावांतील शेतकऱ्यांना दिवसाही मिळेल अखंडित वीज. ओढा येथे 35 एकरावर सौर ऊर्जा प्रकल्प सुरू, 10 मेगावॅट वीज निर्मिती. सिद्धपिंपरी राज्यात शेतकऱ्यांना शेतीसाठी अखंडित दिवसा वीज मिळावी यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत ओढा येथील ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये 35 एकरावर सौर ऊर्जा कृषी प्रकल्प उभारला असून हा प्रकल्प नुकताच कार्यान्वित झाला असल्याची माहिती सरपंच प्रिया फेळके यांनी दिली. साखर कामगारांचे आयुष्य कडवटच, प्रलंबित मागण्या सोडवण्याची गरज, महागाई महिन्याला वाढते मात्र वेतनवाढ 5 वर्षांनी. कोल्हापूर. प्रत्येकाच्या आयुष्यात साखरेच्या रूपाने गोडी निर्माण करणारा राज्यातील साखर कामगार मात्र स्वतः कडू आयुष्य जगत आहे. नरेंद्र मोदी हाच जगातील सर्वात मोठा ब्रँड, मुख्यमंत्री. मुंबईत महायुतीचाच महापौर होणार, ठाकरे बंधूंना टोला. हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, पण तुमचा ब्रँड नाही. भाजप हा कार्यकर्त्यांचा ब्रँड निर्माण करून देणारा पक्ष आहे. चहा विकणारा जगात जागतिक ब्रँड झाला. नरेंद्र मोदी नावाचा जगातील सर्वात मोठा ब्रँड आमच्याकडे आहे, असा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंना मंगळवारी लगावला. कांदा प्रश्नावर मुंबईतील बैठक ठोस निर्णयाविनाच आटोपली. नाशिक. मुंबईत कांदा प्रश्नावर कृषिमंत्री दत्तात्रय भरणे, पणन मंत्री जयकुमार रावल, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहर झिरवाळ यांच्या उपस्थितीत मंगळवारी बैठक झाली. मात्र या बैठकीत संकटात असलेल्या कांदा उत्पादकांना दिलासा मिळेल असा कोणताही निर्णय होऊ शकला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कांदा उत्पादकांना दिलासा मिळावा यासाठी केंद्र सरकारला साकडे घातले असल्याची माहिती मंत्र्यांनी या बैठकीत देऊन आपल्याकडील चेंडू केंद्र सरकारकडे टोलविला आहे. मराठवाडा ओल्या दुष्काळाच्या वाटेवर, मुख्यमंत्री आज काय करणार घोषणा? 4251 गावातील 16 लाख हेक्टरवरील खरीप पिकांची माती, सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यात.